अठ्ठेचाळीस मतदारसंघातील काही बहुचर्चित लढतींमध्ये नगर दक्षिणच्या जागेचा समावेश होता अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये शेवगाव राहुरी पारनेर नगरशहर श्रीगोंदा कर्जत जामखेड मतदारसंघ येतात अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महायुतीचे खासदार सुजय विखे आणि महाविकास आघाडीचे माजी आमदार निलेश लंके यांच्यात लढत झाली या लढतीत निलेश लंके यांनी विक्रमी मतांनी विजय मिळवला आहे विजयी झाल्यानंतर निलेश लंकेनी एक मोठं विधान केलं आहे ज्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण चर्चा काय आहे ते विधान आणि यामुळे राजकारणावर काय परिणाम होईल ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नमस्कार मी सानिका ओक बहुतांश मतदार संघात मतदानाची टक्केवारी दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत वाढली होती ही वाढलेली टक्केवारी आणि जनसंपर्क हीच निलेश लंकेंच्या विजयी गुलालाचे प्रमुख कारण ठरले राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर या दोन पक्षांचे चार पक्ष झाले मतांचे विभाजन बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळाले समर्थकांचा विखेंच्या उमेदवारीला विरोध आणि लंकेंना असलेला पाठिंबा यामुळे विखेंना या, या निवडणुकीत चांगलीच कसरत करावी लागली या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने कांदा निर्यात दूध दरवाढ गुंडगिरी एम आणि लक्ष्मी दर्शन हे मुद्दे प्रामुख्याने गाजले हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला -20 दोन हजार एकोणवीसमध्ये भाजपने विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना बाजूला करत काँग्रेसमधून आलेल्या सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिली यावेळी संग्राम जगताप यांचे आव्हान मोडून काढत सुजय विखेंनी सुमारे तीन लाखांच्या मताधिक्याने विजय मिळवला मात्र पाच वर्षाच्या कार्यकाळात जनसंपर्काची कमी आणि अहमदनगर जिल्ह्याच्या विकासासाठी नव्या विजनबाबतीतची उदासीनता विखेंच्या पराभवास कारणीभूत ठरल्याचे दिसून येते तर दुसरीकडे सामान्य मतदारांचा विचार करता गेल्या काही वर्षातील राज्याच्या फुटीच्या राजकारणावरही लोक उघडपणे मत मांडत असल्याचे प्रचारादरम्यान पाहायला मिळत होते याचे मतांमध्ये रूपांतर झाले आहे का अशी शक्यताही लंकेंच्या विजयामुळे उपस्थित होत आहे पारनेर मतदारसंघ निलेश लंकेंचा बालेकिल्ला आहे कर्जत जामखेडमध्येही रोहित पवार हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत तर राहुरी मतदारसंघामध्ये प्राजक्ता तनपुरे हेही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत त्यामुळे या तिन्ही मतदार संघांचा माजी आमदार निलेश लंके यांना फायदा झालेला पाहायला मिळाला तर नगर शहरामध्ये अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप आहेत श्रीगोंदामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांचे वर्चस्व आहे तर पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये भाजपच्या आमदार मोनिका राजळे यांचं वर्चस्व आहे त्यामुळे या ठिकाणी खासदार सुजय विखे यांना मदत झाली मात्र पाथर्डी श्रीगोंदा कर्जत आणि पारनेर तालुक्यातून मिळालेली मते या निकालात गेम चेंजर ठरली तिसरा मुद्दा म्हणजे भाजपमधील एक गट विखेंवर नाराज असल्याची चर्चा होती अशातच निलेश लंके यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याने पाठीमागच्या दाराने लंकेंना पाठिंबा दिल्याच्या चर्चांना या विजयाने पाठबळ दिले निलेश लंके विजयाचा गुलाल उडवत असताना त्यांनी एक मोठे विधान केले ते म्हणाले भाजप उमेदवार सुजय विखे यांच्या मंचावरील अनेक नेत्यांनी देखील मला निवडणुकीत विजयासाठी मदत केली मात्र आता त्यांचे नाव सांगणे योग्य ठरणार नसल्याचे निलेश लंके यांनी म्हटले आहे त्यांच्या या गौप्यस्फोटामुळे अहमदनगर जिल्ह्यातील राजकारणात नवी चर्चा सुरू झाली आहे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याच जिल्ह्यात त्यांना भाजपचा अंतर्गत विरोध होतोय का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे आता हा विरोध नेमका कोणी केला यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा